हरिओम. सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंच्या संकल्पाने आणि मार्गदर्शनानुसार स्थापन झालेल्या श्री अनिरुद्ध धामच्या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या पूर्वरंगाची दोन सत्र भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात साजरी झाली. प्रत्येक उत्सवातील वा समारंभातील Udi ज्याप्रमाणे श्री अनिरुद्ध Gurukshetram येथील उदीकुंडामध्ये अर्पण केली जाते, त्याचप्रमाणे श्री अनिरुद्ध धामच्या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या पहिल्या सत्रातील विविध यज्ञ अनुष्ठानातील Udi मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ह्याच उदीकुंडामध्ये अर्पण करण्यात आली होती. आज शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री अनिरुद्ध धामच्या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या दुसऱ्या सत्रातील महारुद्राभिषेकाच्या वेळी झालेल्या भस्मारतीतील भस्म श्री अनिरुद्ध Gurukshetram येथील उदीकुंडामध्ये श्री परांबा परमेश्वरी विजयते या आदिमाता जगदंबेच्या जयघोषात अर्पण करण्यात आले.